रमजान ईदच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांच्या घरी खास बनविण्यात येणाऱ्या शिरखुर्म्याच्या तयारीला वेग आलाय. रमजान ईदच्या सणासाठी अवघे काही दिवस शिल्लक असताना सोलापुरातील साठ वर्षापासून अधिक काळ विजापूर वेस येथील मीना बाजारात यंदाच्या वर्षी खरेदीसाठी हिंदू मुस्लिम बांधवांची झुंबड उडाली आहे. कपडे, ज्वेलरी, खाद्यपदार्थ, विविध ड्रायफ्रुट्स, अत्तरे, घरगुती साहित्य, मेहंदी यासह अन्य वस्तूंच्या खरेदीसाठी भर उन्हात एकच गर्दी पडली आहे. ईदच्या पार्श्वभूमीवर भरविण्यात आलेल्या ह्या बाजारात सध्या चारशे पन्नास ते पाचशे स्टॉलधारक आहेत. यामध्ये चपलांपासून ते डोक्याच्या तेलापर्यंत आवश्यक त्या सर्व वस्तूंचा समावेश आहे. त्यामुळे व्यावसायिक आणि ग्राहकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. बाजारपेठेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्तालयाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विजापूर वेस येथे फिक्स पॉईंट असून अधिकची पोलीस कुमक या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे. रमजान हा आत्मसंयम, महिनाभर उपवास आणि दानधर्माचा सण मानला जातो. या काळात केलेले दान पवित्र मानले जाते. अशा या पवित्र सणाचा आनंद देशभरात सुरू असून अवघे काही दिवसात हा सण साजरा होणार आहे. बातम्यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहत रहा सोलापुरी कट्टा.